तिळगुळ घ्या.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, आज आहे नवीन वर्षाचा पहिला सण, तो म्हणजे मकर संक्रांत. तर सकाळी सकाळी लवकर आमची इथे आवरून वगैरे सणाची तयारी सुरू झालेली आहे. श्री तर इथे फार खुश आहे, कारण त्याला जायचं आहे पतंग उडवायला. तर मग त्यांचं म्हणजे श्री आणि श्रीच्या पप्पांचं पतंगीला धागे वगैरे काय असतं ते मलाही माहित नाही, पण ते बांधण्याचं काम चालू आहे. आणि श्री खूप एक्साइटेड आहे पतंग उडवण्यासाठी, कारण की ह्या वर्षी तो पहिल्यांदाच पतंग उडवणार आहे. याआधी आम्ही कधी आणली पण नव्हती आणि त्याला माहितीही नव्हतं. पण त्याच्या स्कूलमध्ये त्याला माहीत झालं की मकर संक्रांतीला पतंग सुद्धा उडवतात. सो त्यामुळे मग त्याला पतंग उडवायची आहे आणि तो खूप म्हणजे खूप एक्साइटेड आहे. ऍक्च्युली तो रात्रीपासून चाललेलं त्याचं की कधी सकाळ होते आणि तो कधी पतंग उडवेल. सो असो. तर बघा, मग साईड बाय साईड श्री आणि श्रीच्या पप्पांचं इथे पतंगीचं काम चालू आहे. एक कार्टूनची आणि दोन अशाच कलरफुल आणलेल्या आहे, टोटल तीन पतंग आणलेले आहेत. कारण की श्रीचं चाललेलं होतं की हा पण कलर पाहिजे तो पण कलर पाहिजे. सो असो. तर अशा पद्धतीने त्यांचं पतंगीचं काम चालू आहे आणि साईड बाय साईड मी इथे लगेच स्वयंपाकाला लागलेली आहे. तर बघा, मग इथे सकाळी सकाळी स्वयंपाकाला लवकरच लागली होती खरं तर मी. तर इथे माझं वरण झालेलं आहे तयार, जे फोडणी दिलेली आहे तसं आता बारीक गॅसवर होऊन देते. त्यानंतर पुढे इथे खीर केलेली आहे मी, तर ती तर माझी रेडी झालेली आहे. मी गॅस सुद्धा बंदच केलेला आहे आणि भात टाकलेला आहे मी. म्हणजे ऍक्च्युली पहिल्यांदाच दोन वेगवेगळ्या कुकरमध्ये एका याच्यात डाळ आणि एका याच्यामध्ये भात करून घेतला. आणि इथे थोडीशी मेथीची भाजी केलेली आहे, कारण सणाचं किती पण केलं ना तरी सुद्धा जरासं तिखट खाण्याची इच्छा असते, सो त्यामुळे. आणि इथे कांदा कापून ठेवलेला आहे भजी करण्यासाठी. सो सगळी रेडी केलेलं आहे. आता फक्त मला कणिक म्हणजे कणिक पण मळून ठेवलेलं आहे. आता फक्त चपात्या करायच्या आहे. सो आता मी पटपट चपात्या करते. खरं तर खीर झालेली आहे तर मी साईडला ठेवून घेते, म्हणजे मग किचन जरा रिकामं होईल. असं पण सणासुदीला जर खूप पसारा असतो, म्हणजे जास्त स्वयंपाक असला तर किचनवर खूप पसारा पण होऊन जातो, सो त्यामुळे. आणि इथे वरण पण बारीक गॅसवर ठेवते आणि इकडनं लगेच आता तवा तापायला ठेवून घेते, म्हणजे पटपट आता मला इथे चपात्या करता येतील. त्याचबरोबर सगळ्यात आधी मला आता इथे नैवेद्य सुद्धा करून घ्यावे लागतील. सो मग मी पटापट चपात्या वगैरे करते आणि मग नंतर भजी पापड वगैरे थोडीशी तळणार आहे. सो पुढे मग कंटिन्यू करते.
तर बघा मग सगळ्यात आधी नैवेद्यच लाटून घेते मी, म्हणजे कसं ते सगळ्यात आधी भा-, भाजून घेतले की टेन्शन नाही, मग मला चपात्या करता येईल. त्याचबरोबर रांगोळी वगैरे सुद्धा काढायची आहे, पण स्वयंपाक झाल्यावर रांगोळी काढेल आणि पूजेची मांडणी करून घेईल आणि मग त्यानंतर पूजा वगैरे सगळं तुमच्यासोबत मी इथे शेअर करेलच. आता महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडे ना बऱ्याच म्हणजे सगळ्याच ठिकाणी ना मकर संक्रांत ही साजरी करण्याची वेगवेगळी पद्धत असते, तर आमच्याकडे सुद्धा थोडी वेगळी पद्धत आहे. सो पुढे मी तुमच्यासोबत ते शेअर करेलच. तर बघा आता तवा इथे तापला आहे. सो मी पटपट आता सगळ्यात आधी नैवेद्य भाजून घेते आणि साईड बाय साईड मी चपात्या पण पटपट लाटून ठेवलेल्या आहे, कारण की उशीर व्हायला नको, जेवढं लवकर आवरेल तेवढं बरं आहे, कारण स्त्रीला सुद्धा पतंग उडवायची आहे. सो त्यामुळे तर बघा मग म्हटल्याप्रमाणे मी इथे सगळ्यात आधी नैवेद्य भाजून घेत आहे आणि संक्रांतीला पुरणाचं नैवेद्य करत असतात, त्याचबरोबर म्हणजे करतात, पण मी तर काय केलेलं नाहीये, कारण की काय होतं की आम्ही दोघं तिघंच खाणारे आहोत आणि घरात कोणाला ऍक्च्युली आवडतच नाही, तर ते एवढं करून खाल्लं पण जात नाही. सो त्यामुळे मग मी जरा पुरणपोळी करणं स्किपच करते, क्वचित कधीतरी करत असते जेव्हा खरंच वाटतं की थोडी तरी खाण्याची इच्छा आहे, नाहीतर मग करतच नाही. सो त्यामुळे मग आज सुद्धा साधे सिंपल चपात्या केलेल्या आहे, भाजी वरण भात केलेला आहे आणि थोडीशी भजी पापड तळणार आहे आणि खीर, खीर तर स्त्रीला फार आवडते, त्यामुळे खीर तर नेहमीच केली जाते घरामध्ये अशी सुद्धा. सो चला मग पटपट इथे ही चपात्या करून घेते. आता बघा इथे चपात्या तर करूनच झालेल्या आहे, तर लगेचच मी तळायचं काम करून घेते, म्हणजे झालं स्वयंपाक झाला फायनल. आता शेवटी तळण्याचं काम बाकी आहे. तर बघा इथे पापड तळून घेते, ते पण जरा थोडंच तळते, कारण की काय होतं ना सणाला एवढा सगळा स्वयंपाक असतो ना, तर थोडं थोडं खाल्लं ना तर इतकं पोट भरतं आणि खरं तर जो स्वयंपाक करतो ना त्याला तर फारच म्हणजे खाण्याची इच्छाच नसते एवढं सगळं बघून, बट ठीक आहे असो. सो चला मग आता मी पटपट भजी पण करून घेते. पीठ तर इथे मी कालवूनच ठेवलं होतं, म्हणजे पापड झाले की पटकन पुढे भजी करता यावे यासाठी. सो फायनली बघा मग अशा पद्धतीने माझा मकर संक्रांतीचा स्वयंपाक होत आलेला आहे. सो तुम्ही काय केलं होतं स्वयंपाकामध्ये तर ते मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल. सो बघा मग अशा पद्धतीने छान मस्त गरम गरम भजी केलेली आहे. पण सगळ्यात आधी आवरून आता नैवेद्य वगैरे द्यायचा आहे आणि मग त्यानंतर आम्ही जेवायला इथे बसणार आहोत. सो फायनली अशा पद्धतीने स्वयंपाक झालेला आहे. आता रांगोळी आणि पूजेची सगळी तयारी मी इथे करून घेते आणि ते मी तुमच्यासोबत पुढे इथे कंटिन्यू करते, ठीक आहे.
तर तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा हा हॅलो नमस्कार. कारण की आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात ॲक्च्युली सकाळपासूनच केलेली होती. म्हटलं चला सकाळपासूनचं इन शॉर्टमध्ये रुटीन तुमच्यासोबत शेअर करावं, तर ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि आता फायनली स्वयंपाक वगैरे एवढंच नाही तर भांडीसुद्धा सगळे घासून झालेले आहेत आणि नैवेद्य वगैरे सगळं भरून झालेलं आहे. आता करायची आहे पूजा. तर चला मग म्हटलं पूजेला सुरुवात करूयात. आणि मी अशी छान अशी रेडी झालेली आहे, तसं सिम्पलच मेकअप केलेला आहे. आणि म्हटल्याप्रमाणे फायनली एक वर्षानंतर मला ही साडी घालता आलेली आहे. सो खूप भारी वाटतंय. आणि असंही ही साडी घालावी की नाही, म्हणजे ब्लॅक कलर चालणार आहे की नाही, तर मी तुम्हाला कमेंट केली होती आणि तुम्ही मला कमेंट करून सांगितले की ह्या वर्षी ब्लॅक कलर चालतंय. सो खूप खूप thank you. असंच तुम्ही मला छोट्या मोठ्या गोष्टींचे उत्तर देत असतात, सो पुढेही नक्कीच द्या. तर बघा मग आज आहे मकर संक्रांत, म्हणजेच नवीन वर्षाचा पहिला सण. तर नवीन वर्षाचा पहिला संक्रांतीच्या म्हणजेच मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 हार्दिक शुभेच्छा. हॅपी मकर संक्रांत आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला. आता तुम्हाला मागे दिसत असेल की श्री बसलेला आहे. ॲक्च्युली ना तो थकलाय थोडासा पतंग उडून उडून, हो की नाही रे? हां, तर त्याचं त्याच्या पप्पाचं सकाळपासून पतंगचं काम चालू होतं. सो तो पण छान रेडी झालेला आहे बरं का. मग त्यांना बोल हॅलो, बोल श्री स्वामी समर्थ,
हॅलो, श्री स्वामी समर्थ,
आणि त्यांना म्हणा हॅपी संक्रांत.
हॅपी संक्रांत.
अजून काय बोलणार? तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
गळगळाला.
सो बघा मग श्री पण रेडी झाला, तर त्याने पण ब्लॅक घातले का रे?
हम्म हम्म हा
मॅचिंग मॅचिंग ना, पप्पानी पण घातले. हां, सो मग आम्ही मॅचिंग मॅचिंग घातलेलं आहे सगळ्यांनी आज ब्लॅक ब्लॅक. सो चला मग आता आम्ही पूजा करतो. आणि तुम्हाला साडी तर मी दाखवलीच होती, पण ती मला कशी दिसते हे मला माहीत नाही. सो तुम्ही कमेंट करून नक्कीच कळवा की साडी कशी दिसते, आजचा लुक कसा आहे आणि आमचा श्री पण कसं दिसतोय, तर ते कमेंट करून सांगा.
सांगा.
सो चला मग आता मी पुढे कंटिन्यू करते. त्याचबरोबर बाहेर एक छोटीशी छानशी रांगोळी काढलेली आहे, झटपट होणार कारण टाईम जरा कमी होता, स्वयंपाक वगैरे सगळं, त्यात आज मंगळवार होता तर माझा उपवाससुद्धा होता. सो उपवासाच्या दिवशी जास्त काम करणं म्हणजे फार हेक्टिक होतं, बट असं सो फायनली मग सगळं काम झालेलं आहे. फक्त आज एवढंच आहे की म मशीनचं काहीच काम केलं नाही, जे कधी ब्लाऊज डिझाईन व्हिडिओ वगैरे काहीच शूट केलेलं नाही. फक्त हे संक्रांतीचं जेवढं जमलं तेवढंसं थोडं थोडं शूट केलं. म्हटलं चला इन शॉर्टमध्ये आजचा सण आम्ही कसा साजरी करतोय वगैरे ते तुमच्यासोबत शेअर करावा. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे ह्या काही गोष्टी असतात ना, तर त्या आठवणीत राहतात, अशा तर राहू शकत नाही. सो म्हटलं ठीक आहे चल. सो थोडं थोडं शूट केलेलं आहे सकाळपासूनचं, ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि त्याचबरोबर तर रांगोळी दाखवते. रांगोळीच्या आधी तुम्ही इथे बघू शकतात की मी पूजेची मांडणी वगैरे सगळं केलेलं आहे. सो मग आता मी इथे पूजा करून घेते, ठीक आहे. सो चला मग मी पुढे कंटिन्यू करते. ओके ना बाळा? म्हणा चला पूजेला.
हम्म चल पूजेला.
आणि ॲक्च्युली आज पूजा वगैरे झाल्यानंतर साडी लगेच काही काढणार नाही आहे, कारण संध्याकाळी ना सोसायटीमध्ये एक दोन ठिकाणी आजच हळदी कुंकू आहे, मग तिथे पण जायचं आहे. म्हटलं चला आता साडी घातलीच आहे तर तसंच जाऊयात, कारण की स्पेशली असा हळदी कुंकासाठी तर साडी घालणं होणार नाही कोणाकडे जाण्यासाठी वगैरे. सो आज घातलेली आहे, ठीक आहे, मग ठेवता येईल. का असंही सग घरातली सगळी कामं आवरलेली आहे, स्वयंपाक वगैरे भांडे वगैरे सगळं झालेलं आहे. त्यामुळे मग फक्त पूजा वगैरे नैवेद्य वगैरे दाखवलं की मग झालं, ठीक आहे. सो चला मग मी पुढे कंटिन्यू करते.
आणि बघा मग म्हटल्याप्रमाणे मी तुम्हाला ती रांगोळी दाखवते. अशी छान छोटीशी साधी सिंपल झटपट होणारी रांगोळी आज मी इथे काढलेली आहे आणि मला असं वाटतं की ती छान वाटते. असो तर तुम्हाला ही छोटीशी रांगोळी कशी वाटली तर ते कमेंट करून नक्की कळवा. त्याबरोबर आजची रांगोळी श्रीला खूप आवडलेली आहे, कारण की त्याचं म्हणणं होतं की तू काईट काढली आहे तर रांगोळी खूपच सुंदर आहे. ठीक आहे, असो चला मग आता मी पूजेला इथे सुरुवात करते.
तर बघा मग मी म्हटल्याप्रमाणे की मकर संक्रांतीचा सण हा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केला जातो. तर आमच्या इकडे आपण ॲक्च्युली बघा याला सुकट म्हणतो का सुगड, आता मलाही एवढं क्लिअर माहीत नाही, पण जरा समजून घ्या. तर त्यामध्ये ज्या काही आपण वस्तू भरत असतो ना, ते वाण वगैरे म्हणतात. सो ते सगळं भरून त्यालाच हळदी कुंकू लावून त्याची पूजा केली जाते, नैवेद्य दाखवला जातो. सगळ्या देवांना तिळगुळ फुलं वगैरे वाहून साधी सिंपल पद्धतीने आमच्या इकडे तरी पूजा केली जाते. कारण की बऱ्याच ठिकाणी काय असतं ना की तुम्ही बाहेर जाऊन पूजा करत असतात, म्हणजे मंदिरात जातात आणि वाण देणं वगैरे घेणं असं बऱ्याचशा गोष्टी असतात, पण तशी पद्धत आमच्याकडे नाही आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने आमच्याकडे पहिल्यापासून हा मकर संक्रांत सण साजरी केला जातो तर सेम त्याच पद्धतीने मी सुद्धा इथे मकर संक्रांत साजरी करत असते. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने मकर संक्रांत साजरी केली जाते तर ते मला कमेंट करून नक्कीच कळवा, ठीक आहे. सो बघा मग फायनली इथे पूजा वगैरे सगळं झालेली आहे. त्यानंतर आरती वगैरे करून इथे पूजेची सांगता केलेली आहे, ठीक आहे.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
तुला पण तिळगुळ घ्या,
गोड गोड बोला.
हॅपी संक्रांत,
हॅपी संक्रांत.
सुखाचं राहा, मोठं होशील ना.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या.
गोड गोड बोला.
हॅपी संक्रांत.
हॅपी संक्रांत.
चल, बस.
तर बघा मग पूजा झाल्यानंतर खरं तर श्रीला पुन्हा पतंग उडवायची होती, तर आम्ही परत वरती आलेलो आहोत त्याच्यासोबत. म्हटलं चला थोडा वेळ तो पतंग उडवेल आणि मग त्यानंतर खाली जाता येईल. आणि म्हटल्याप्रमाणे मला दोन तीन ठिकाणी इथे जायचं पण होतं हळदी कुंकासाठी. आणि आता खरं तर ना हवा पण नाही आहे, तर पतंगवरती उडत नव्हती, त्यामुळे मग तो असाच घेऊन फिरत होता, असं तो एन्जॉय करत होता, ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. सो अशा पद्धतीने त्याने सुद्धा खूप सुंदर असा एन्जॉय केलेला आहे पतंग उडवून उडून. आणि त्याचबरोबर आम्ही काही फोटोसुद्धा क्लिक केलेला आहे, तर ते फोटो मी पुढे तुमच्यासोबत शेअर करते. तर अशा पद्धतीने फायनली आम्ही नवीन वर्षाचा पहिला सण तो म्हणजे मकर संक्रांत साजरी केलेला आहे. तर ते मी तुमच्यासोबत इन शॉर्टमध्ये शेअर केलेला आहे. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. So bye bye. आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना. तर आज आहे नवीन वर्षाचा पहिला सण, तो म्हणजे मकर संक्रांत. तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला माझ्या संपूर्ण परिवाराकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या,
गोड गोड बोला.
हॅपी संक्रांत.
हॅपी संक्रांत.